अंबड बस स्थानकामध्ये महिलांचे ठिय्या आंदोलन, 12 ते 4 आंदोलनाला यश. आगार प्रमुख संदीप साठे, वाहतूक नियंत्रक तारगे व कावळे यांनी घेतली आंदोलनाची दखल. नियमित वेळेवर बस सोडण्याच्या संदर्भात दिले लेखी पत्र. यानंतर आंदोलन स्थगित. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील शिवणगाव येथे 20 वर्षापासून बंद असलेली नियमित ST बससेवा सुरू करण्यासाठी सरपंच शकुंतला विजय तौर, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष भगवान तौर व गावातील ज्येष्ठ महिलांनी आज दिनांक 3 डिसेंबर रोजी अंबड ST आगारात दुपारी 12 ते 4 धरणे आंदोलन केलंय. या आंदोलनानंतर आगार प्रमुख संदीप साठे, वाहतूक नियंत्रक तारगे व कावळे यांनी नियमित वेळेवर बस सोडण्याचे लेखी आश्वासन दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. महिलांच्या एकजुटीमुळे शिवणगावच्या बससेवा पुनरुज्जीवनाचा मार्ग मोकळा झाला. यावेळी बोलताना शालेय समिती अध्यक्ष व गावच्या सरपंच व इतर नागरिक. ताई, मला एक सांगा, तुम्ही गावच्या प्रथम महिला नागरिक आहात. आज तुमच्या आंदोलनाला यश आलंय, काय सांगाल?
यश आलं, चांगलं वाटलं. म्हणजे कसं साहेबांनी पण मनावर धरलं ना. आम्ही इथं आलो, आंदोलन करायलो, महिला आहेत सोबत, त्यांना पण खूप चांगलं वाटलं. पुन्हा मी आहे, पुन्हा दीर आहेत सोबत, अध्यक्ष शाळेचे, जिल्हा परिषद.
शालेय समिती अध्यक्ष.
हो.
अच्छा, सर्व ज्येष्ठांसाठी त्यांचे खूप प्रयत्न दिसतात. एकंदरीत ते सुद्धा बाजू लावून धरले, त्यानंतर काय सांगाल तुम्ही?
त्यांना आताच म्हणलं ना की तुम्ही खूप छान पद्धतीनं म्हणजे हे केलं तुम्ही.
हाताळली परिस्थिती छान, उत्तम परिस्थिती, उत्तमरित्या हाताळली.
त्यांना पुन्हा बोलता बी येतंय तेवढं, त्याच्यामुळे सोबत घेतलं. म्हणजे चला, आम्ही आग्रह खूप महिलांना पण आग्रह केला ना की चला म्हणून सोबत. आणि कसं महिला म्हणजे ग्रामीण भागातल्या महिला कुठंच निघालेल्या नसतात, त्याच्यामुळे आम्हाला एवढं बोलता येत नाही.
चला.
त्याच्यामुळे म्हणलं चला तुम्ही.
चला जाऊ दे, तुमच्या आंदोलन यश मिळालं, तुमचं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
आमची गैरसोय आहे जाण्या येण्याची.
अच्छा.
त्यामुळं बसचाच प्रॉब्लेम आहे.
तुम्ही किती वाजल्यापासून आंदोलन केलं हे?
आम्ही 12 वाजेपर्यंत.
अच्छा, मग तुमच्या आंदोलनाला यश आलंय, काय सांगाल आता?
हो, आता आलं ना, देऊ म्हणतात ना.
हां?
उद्या गाडी चालू.
समाधानी आहात का?
हो.
काय नाव आहे तुमचं?
शारदा हो.
शिवणगाव.
शिवण.
आंदोलन केलंय, तुमच्या आंदोलनाला छानपैकी यशही आलंय, काय सांगाल?
आज छानपैकी यश आलेलं आहे. आम्ही आंदोलन केलं तर त्याच्यात सगळे धन्यवाद. बस कायमस्वरूपी सुरू राहावं एवढीच अपेक्षा आहे.
तुमचं काय नाव आहे?
माझं नाव चिमल तौर.
भाऊ, मला एक सांगा, तुम्ही आज महिलांसह, ज्येष्ठ महिलांसह बहुतांश तुम्ही आज अंबड बस स्थानकात आंदोलन केलं. आंदोलनाचं काय स्वरूप होतं नाही, तुमच्या मागण्या मान्य झाल्या, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
सर, सर्वप्रथम तुमचं धन्यवाद. तुम्ही सर्व आमच्या मागण्याची दखल घेऊन प्रिंट मीडिया स्वतः तुम्ही आलात, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आज आमच्या गावातील प्रथम नागरिक शकुंतला भाभी तौर, तसेच आमचे उपसरपंच, सर्व गावातील ज्येष्ठ महिला, अपंग ह्या सर्वजणी इथं प्रवासी गाडीमध्ये न येता भाड्यावरती ज्या चालणाऱ्या किंवा जे माल वाहतूक गाड्या आहेत त्यामध्ये बसून आलेले आहेत. कारण आज 77 वर्षानंतर सुद्धा आमच्या गावाला साधी परिवहन महामंडळाची बस, प्रवासी बस आम्हाला नाही.
कोणतं गाव?
शिवणगाव. तर आम्ही ग्रामपंचायतनं ठराव दिला होता, अनेक वर्षापासूनच्या मागणी होत्या. त्या ठरावामध्ये त्यांना आम्हाला मागच्या वेळेस आम्ही ठराव देऊन इथं सर्वजण आलो होतो. त्या टायमाला त्यांना हे आमच्याकडे अर्ज आहे, 6/9/2025 रोजी आगार प्रमुखांना आम्हाला लेखी आश्वासन दिलं होतं की बाबा आम्ही तुम्हाला येणाऱ्या एक 8-15 दिवसामध्ये तुम्हाला आम्ही बस व्यवस्था सुरू करून देऊ. पण 8-15 दिवस म्हणता म्हणता जसं सरकारी कामान 6 महिने थांब, असे जवळपास 3 महिने गेले. 3 महिन्यानंतर या महिलांना अनेक कुठं शाळेत म्हणजे दवाखान्यात जायचं असेल, तिथून नाही तर सरकारी काही कामाचं असेल, कुठं गावाला इकडं तिकडं जायचं असेल, तर ह्या सर्व महिलांना अक्षरशः म्हणजे प्रचंड त्रास होतो. वाहतूक व्यवस्था नाही आहे. मग प्रायव्हेट वाहनामध्ये जसं म्हणलं तसं भाडेवाढ जशी म्हणजे तशी, म्हणजे भाडे जे भाडं आहे ते त्यांच्या मनमानी कारभारानं ते घेतात. अशी सगळ्या प्रकारे यांची मानसिक, शारीरिक आणि वाहतूक लेवलला त्यांचा अत्यंत त्रस्त आहेत. त्यामुळं त्यांनी सर्वांनी आज स्वतःच्या म्हणजे पिकअप लावून त्या स्वतः इथं आलेले आहेत. आणि त्यानं आज विशेष म्हणजे कोणीही आतापर्यंत असा उपास धरला नसेल असा त्यानं आज बसचा उपास धरलाय, STचा उपास धरलाय साहेब. त्यांचं म्हणणं आहे जोपर्यंत ST आमच्या गावामध्ये येत नाही तोपर्यंत आम्ही आता उपास सोडणार नाहीत. आणि आम्ही त्यासाठीच आज ठिय्या आंदोलन इथं ठेवलं होतं. त्या ठिय्या आंदोलनामध्ये तुम्ही सर्वजण आलात आणि आगार प्रमुखही आले होते आणि तिथून नाहीतर बाकीचे त्यांचे सहकारी आहेत.
तुम्हाला काय आश्वासन देण्यात आलंय?
आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं की बाबा आता आम्ही ज्या पद्धतीनं त्यांना मागणी केलेली आहे त्या पद्धतीनं उद्यापासून ते बस सुरू करून देत आहेत.
म्हणजे 4 डिसेंबरपासून बस तुमच्या लालपरी तुमच्या गावात येते?
100%.
अच्छा.
आमच्याकडं एक मानव विकास जी बस आहे विद्यार्थ्यांसाठी, ती बस ती विद्यार्थ्यांसाठी येईल.
अच्छा.
पण ही जी बस आहे ही बस स्पेशल प्रवासी वाहतूक, प्रवासी जे आहेत त्या प्रवाशांसाठी स्पेशल बस येणार सकाळी 9:30 वाजता आणि सायंकाळच्याला 4 वाजता, 2 टाइम बस कायमस्वरूपी शब्द त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे की कायमस्वरूपी. मी त्यांना तेच सांगितलं आता आग्रहानं की आम्हाला टेम्परवारी नाही पाहिजे, प्रोव्हिजन तुम्ही अशी करा की आम्हाला परमनंट पाहिजे. आणि त्यानं तो शब्द दिलाय. आम्ही तो व्हिडिओमधून आम्हाला आगार प्रमुख साठे साहेब, त्याच्यानंतर जे वाहतूक निरीक्षक तारगे आहेत, त्यानंतर कावळे साहेब आहेत, या 2-3 साहेबांनी अधिकृतरित्या त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही तुम्हाला कायमस्वरूपी
तुम्हाला कोणत्या अधिकाऱ्याने तुम्हाला शब्द दिलाय? अच्छा, मग तसंच तुम्हाला पत्र दिलंय, लेखी पत्र दिलंय काय?
पत्र आता सध्याच्याला तसं दिलेलं नाही, उद्याच्याला ते बाकीची प्रोसिजर करून कायमस्वरूपी देणार आहेत.
आपलं नाव?
माझं नाव भगवान तौर आहे. मी या सर्व महिलांच्या आग्रहाखातर आलो आणि आमच्या गावामध्ये बस सुरू व्हावं, एकतर जालना जिल्ह्याच्या टोकावर आणि घनसावंगीच्या टोकावर गोदावरीकाठी गाव आहे. आम्ही सर्व गोष्टीपासून सर्व म्हणजे वाहतुकीसाठी, दळणवळणासाठी असेल, रस्त्यासाठी असेल, शासनाच्या वेगवेगळ्या योजनेसाठी असेल, आम्ही सगळ्या शेवटला आहेत.
विकासापासून कोसो दूर आहात तुम्हाला असं म्हणायचं? विकासापासून नक्की कोणत्या गोष्टी?
हा, अहो साधी गोष्ट आता विचार करा ना, कोसो दूर म्हणायचं काय? आम्ही भारतात राहतो का कुठं राहतो हेच आम्हाला कधी कळत नाही. आमच्यापेक्षा ते आदिवासी तरी बरे आहेत, कमसे कम त्यांना आदिवासी म्हणता येतंय, आम्हाला आदिवासीच म्हणता येईना.
धन्यवाद, आपली भावना धन्यवाद, आपली भावना कळाली.